कळवण तालुक्यातील बेज, बगडू, पिळकोस, भादवण, खामखेडा या शिवारात गेल्या 2 ते 3 महिन्यापासून नदी नाल्यात, रस्त्याच्या आजूबाजूला, शेतात अशा ठिकठिकाणी केमिकल टाकून फरार होत होते. या केमिकलचा एवढा दुर्गंधी वास येत होता की श्वास ऑक्सिजन घ्यायलाही त्रास होत होता. बेज, बगडू, पिलकोस, भादवण येथील तरुण मित्रमंडळींच्या अथक परिश्रम घेऊन अखेर 21 जुलै रोजी पहाटे सकाळी केमिकल टाकताना MH 48 AG 5307 या क्रमांकाची 12 टायर ट्रक टँकर पकडण्यात यश आले आहे. या ट्रक टँकरवर व संबंधित कंपनीवर कठोर गुन्हा दाखल करावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. असे अशुद्ध केमिकल तयार करणारी कंपनी कोणती असेल व कोणत्या तालुक्यातून येत असेल याचा शोध घेणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. पोलीस प्रशासन या टँकरवर व संबंधित कंपनीवर काय गुन्हा दाखल करता याकडे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी युवराज वाघ, कळवण.
नुकसान झालेलं आहे. गाई ढोरं जनावर म्हणजे इतका त्रास होतो की अक्षरशः पूर्ण गावाला आज चालताना आणि पुन्हा तरुण मंडळी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत आणि अक्षरशः ऑक्सिजन घ्यायला सुद्धा त्रास होतोय तिथं. आम्ही जवळजवळ या गाडीला 15 ते एक महिन्यापासून सापडवण्याचा प्रयत्न करत आहे, पण ती काही गाडी सापडत नाही.
नाही, कमीत कमी 2 महिन्यांना मोरे आपण
1.5-2 महिन्यापासून सापडवते आपण. त्याच्यावर याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची सरकारला विनंती आहे. अजून काही बोला त्यांना.
बागायत वावरात तर टाकी जाई राहत्या बागायत वावरात आपण एवढा खर्च करीत नाही तर काही येऊ शकत नाही ना.
जमीन नापीक होऊन जाईल ना.
नापीक होईल ना जमीन.
बरं, चार टाइम चार टँकर होता.
जमीन ओढून परत पुन्हा माटी टाकली, माटी टाकल्या आज तांदूळ रोप टाकायचं, गोळ्या टाकायचं होतं तिथं रोप.
धरण घेऊ तर टँकर नाही.
मग
धरण मन पाणी घे, धरण मन या टँकर पाणी धरण मन.
धरणमध्ये पाणी गेलं मग जवळजवळ ते अंतर अर्धा.
पुलापासून डायरेक्ट नदीत टाकून जातात. त्याच्यापासून पाण्यात मिसळतात.
माझं म्हणणं असं आहे, बापूंच्या गाईला काय प्रॉब्लेम येतोय, बापूंनी बोलावं, माझं म्हणणं आहे.
मग बोलो काका, बोला बोला.
हे पुढे या.
या ना मोर मग.
बाबरान काय रे?
तेच केमिकलचं पाणी पिल्याने गाय एकदम मरायच्या जीवावर टेकलेली आहे. आणि मका आहे, मक्याचं शेत एकदम करपटून चाललेलं आहे त्याच्या याच्यामुळे वापर.
मका पिकाचं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.